हाय, नमस्कार. वैशाली ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे सर्वांचे. झालं का जेवण? तर बघा, आज अ, काय गुरुपौर्णिमानिमित्त माझ्या मुलीनं मला ना हे गिफ्ट दिलंय. आता आपण बघू याच्यात काय आहे ते. हे चॉकलेट तर दिसतंय वरती, आता याच्यात काय आहे ना ते मी बघते आणि तुम्हाला पण दाखवते. चला आपण काढूया. मी आता काय झालं, मी जेवण वगैरे झाली आणि मी आले इकडे बेडरूममध्ये, तर पटकन तिनं असं गपचूप मला माझ्या हातात आणून दिलं. तर मी आता हे खोलते आणि बघते आपण तिनं काय दिलेलं आहे मला गुरुपौर्णिमानिमित्त गिफ्ट. फाटलं. आणि मला तिनं काय दिलेलं आहे बघा मंडळी, फॅमिली, दिसलं का तुम्हाला? हे मला तिनं दिलेलं आहे ब्लूटूथ. किती छान आहे ना, हे बघा, हे मला ब्लूटूथ दिलेलं आहे माझ्या मुलीनं आणि हे चॉकलेट. तर या सगळ्यांनी चॉकलेट खायला. आणि कसं वाटलं माझं गुरुपौर्णिमेनिमित्त दिलेले गिफ्ट माझ्या मुलीनं ते मला कमेंट करून सांगा कसं वाटलं ते. आणि सगळ्यांनी चॉकलेट घ्या. बाय बाय, भेटू आपण नंतर. Good night.